वसंत विहार येथील पॅराडाईज अपार्टमेंट परिसरात ड्रेनेजच्या पाण्यामुळे इथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय.
वसंत विहार परिसरातील अरुणा गॅस गोडाऊन समोरील पॅराडाईज अपार्टमेंट इथं पालिका प्रशासनानं ड्रेनेज लाईनची सोय केली नाही. परिणामी ड्रेनेजचं घाण पाणी अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये येत असून यामुळं अपार्टमेंटमधील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. याच ठिकाणी लहान मुलं खेळत असतात, त्यामुळं लहान मुलांमध्ये रोगराईची भीती निर्माण झाल्याच्या भावना अपार्टमेंटमधील नागरिकांनी व्यक्त केल्या.
इथं सुविधा नाहीत, काही नाही. आमची लहान लहान मुलं आजारी पडतात, त्याची सोय कोणी करायची? महापालिका एवढे मोठे टॅक्स घेते, त्या टॅक्समधनं त्यांनी काय काय सुविधा केली? काहीच नाही केली सुविधा. तर ही सुविधा लवकरात लवकर करून द्यावी, नाही तर आम्ही महापालिकेच्या दारात येऊन बसू.
आम्हाला हेच म्हणणं आहे की नागरिकांनी प्लॉ हे घेताना, अपार्टमेंटमध्ये वगैरे घर घेताना किंवा अ, अ, हे जागृतीने घेतलं पाहिजे. कारण काय होतं ना, आपण बिल्डर लोक काय करतात आता, हे पूर्ण हे आमचा भागात आम्ही पंचवीस तीस वर्ष झाले इथं राहतोय. बिल्डर लोक काय करतात, तात्पुरतं मलमपट्टी करून लोकाला हे करून अ, विकून जातात. परत न- आप राहायचं आपल्याला असतं इथं कायम. आता इथं एवढी अ, नागरिकाची आपसात तक्रार चालू आहे. कोण हे- म्हणजे ह्यांच्या ह्यांच्यातच अ, तक्रार चालू आहे. कोण बिल्डरला लक्ष द्यायला तयार नाही, बिल्डर येतो थातूर मातूर उत्तर देऊन जातो, ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळं ट- नागरिकांनी बी नागरिकाचं बी कर्तव्य आहे की इथनं पुढं काळजी घेऊन आपले प्लॉट घेतले पाहिजे, सगळे बघितले पाहिजे.
हे बालाजी पॅराडाईज अपार्टमेंट आहे. इथं कुठेही ड्रेनेजची सुविधा नाही आहे. लहान मुलं इथं पन्नास कुटुंब राहतात, पण लहान मुलं राहत खेळतात करतात, ते सगळे आजारी पडत आहेत. तर महानगरपालिकेला विनंती आहे, पण ते ऐकत नाही आहेत.
हे अपार्टमेंटला ना दोन वर्ष झालं आहे, तरी कोणी सहकार्य करत नाही आहे. आता खूप जण म्हणजे इथं खूप मुलं आणि लहान लहान लेकरं खेळतात. लेकरं कुठं खेळणार आहेत? हे खूप प्रॉब्लेम आहेत.
पालिका प्रशासनानं या समस्येवर तोडगा न काढल्यास आंदोलन करण्याचा इशारा पॅराडाईज अपार्टमेंटचे चेअरमन सुरवसे यांनी दिला.
गेल्या ह्या परिसरात मुख्य ड्रेनेज लाईन नाही आहे. सध्या तात्पुरती सोय इथं शेजारी होतील, पण शेजारच्याने बेकायदेशीर आमचा आउटलेट बंद केले असल्यामुळं संपूर्ण परिसरात या ठिकाणी घाण पाण्याचं साम्राज्य, मैला मिश्रित पाणी या ठिकाणी वरी येत आहे. आणि जवळपास अठ्ठेचाळीस कुटुंब या ठिकाणी राहतात, पण अठ्ठेचाळीस कुटुंबाचे जवळपास पन्नास ते साठ लहान मुलं इथं पार्किंगमध्ये खेळतात. आणि संपूर्ण आम्ही झोनला याचा फॉलोअप घेतला, पे पेंटर साहेब या ठिकाणी येऊन पाहणी करून घेतले, तर महानगरपालिकेच्या वतीनं बी काहीच या ठिकाणी उपाययोजना दिसत नाही आहे. आणि ही इतकी गंभीर समस्या आहे, या गंभीर समस्यांना काहीतरी एक जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याच्या आत तातडीनं हे जी अंमलबजावणी म्हणजे ही कायमस्वरूपी याचा तोडगा काढावा आणि नगरोत्थान योजनेतनं ह्या ठिकाणचे स्थानिक आमदारांनी आमची निधी उपलब्ध करून दिलेली आहे, पण तात्पुरती सोय आमच्या या ठिकाणी पूर्ण करून द्यावी असं प्रशासनाला विनंती आहे. अन्यथा आम्हाला आयुक्ताच्या दालनात येऊन सर्व इथल्या रहिवाशीपासून आम्हाला ठिय्या आंदोलन या ठिकाणी करावं लागेल.